नमस्कार मंडळी, आज आहे वार गुरुवार, बोधेगावचा बैल बाजार आहे. तर आपण म्हणजे दर आठवड्याप्रमाणे आज पण आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलतो. तर हे सगळे आपले व्हिडिओ बघणार आहेत. तर यांनी पण जोड्या आणल्यात आज. आदत आहेत.
हा, आदत आहे.
आदत बच्चे आहेत यांचे. तर एक दोन दाती आहे. तर तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो आणि आजचा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण करा बोधेगावचा बैल बाजार. आणि जास्तीत जास्त होता होईन आपल्या आयडीला फॉलो करा आणि लाईक करा आणि शेअर करत चला. कारण काय, आपला बोधेगावचा बैल बाजार अजून जास्त व्हायरल झाला पाहिजे. कारण काय आहे, अजून भरपूर बाहेरच्या गावाकडं माहीतच नाही नेमकी बोधेगाव कुठं आहे. बोधेगाव हे शेवगाव तालुक्यामध्ये आहे. तुम्हाला यायचं असेल खरेदी विक्रीसाठी बिनधास्त या. एकदम भारी जोड्या खरेदीसाठी येतात आणि विक्रीसाठी पण एकदम भारी असा बाजार आहे बोधेगावचा टॉपचा. तर चला आजचा बोधेगावचा बैल बाजार सुरू करू आणि तुम्हाला आदत बच्चे दाखवतो कसं काय काय आहे. भरपूर असा आज बैल बाजार भरलेला आहे आज. कारण काय आहे, इथं जत्रा आहे बनू माझी, बरोबर आहे ना? आणि वरून तुम्हाला घोड्याचा थोडासा फार बाजार दाखवतो. तर चला आपला व्हिडिओ सुरू करू. पाहू शकता आज आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलो होतो आणि तुम्हाला बोललो होतो आदत बच्चे आहेत. आणि ह्यो दोन दाती आहे ना दादा, ह्यो दोन दाती आहे, पाहू शकता तुम्ही. एक नंबर अशा आदत गोरे आहेत. त्यांना विचारू आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल तर संपर्क नंबर विचारतो आणि किंमत पण विचारू आपण. या बैलांची काय सांगितली दादा, काय सांगितली या जोडीची?
65,000.
65,000 सांगितली का? तर आदत इथं पाहू शकता, 65,000 सांगितलेली आहे.
अवतारा गाडीला.
तर आवता गाडी चालते का?
हा.
चालू बैल आहे इथं, काही खोड नड?
काहीच नाही. दोन्ही खांदी बोरी.
काहीच नाही. दोन्ही खांदी बोली आहे. तर दादा घेण्या द्या म्हणजे किती किंमत सांगितली?
65.
65,000. घेण्या देण्या झाले हो?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईन म्हणते. पाहू शकता तुम्ही एकदा बैल बघा, जोडी पण लय भारी आहे आणि काही खोड नड नाही. आणि दादा ह्यो शिंगल, हा सांगा सांगा किंमत सांगा तुम्ही. 20,000. तर बघू शकता दातीला दोन आहे ना, दोन दातीला आहे पहा. आणि घ्यायचं असेल तुमच्याकडे जर चालू नाही का? चालू नाही आहे पण सांगितलं शेतकरी बरोबर आहे, चालू नाही. तुमच्या चेव घेऊन जायचा. त्यांना विचारलं आणि दोन दाती आहे आणि त्यांचा फोन नंबर घेऊ. आता तुम्ही ह्या तिन्ही याचा एकच नंबर द्या, आता फोन नंबर द्या दादा. सांगा सांगा तुम्ही सांगा.
7498 369237.
तर हे तुम्हाला हा एक बैल आणि ह्या दोन जोडी घ्यायच्या असेल तर या दादाला संपर्क करा. एकदम भारी अशा जोडी इथं. तर नमस्कार मंडळी, आज बघतो आपण बोधेगावचा बैल बाजार, वार गुरुवार. अजून बैल तर चालूच आहे, आत्ता चालू वाटतं. सगळे आपल्याच आहे का दादा? इकडून इकडं टोटल आज भरपूर मोठी दावण आहे, पाहू शकता तुम्ही. आज विचारू किमती. आणि गावरान बैल पण आहे त्यांच्याकडं. गावरान बैल तुम्हाला आवर्जून मागतात की गावरान बैल दाखवत चला, तुम्ही दाखवत चला. आज गावरान बैल भरपूर बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे आदत वासरं आहेत, आदत पण आलेत, गावरान पण आलेत. आणि ही तर एक नंबर गावरान आहे, तुम्हाला लागत असेल पूर्ण शेतीला कामाला चालू.
शेतीला सगळ्या कामाला चालू.
तर एक नंबर गावरान बैल जोड आहे. हिची पण किंमत विचारू, हिची पण किंमत ह्या दोन जोडीची आणि आदत आहे, पाहू शकता तुम्ही. चला दादा सांगा मला थोडं थोडं, चला.
दादा, सिंगल आहे का आदत आहे का आदत?
आता ते आता.
काय सांगितली?
त्याचे 25,000.
याचे 25,000 सांगितली, पाहू शकता. आणि तुम्हाला जोड लावायचा असेल तर बघा, एक नंबर भारी आहे. तुमच्या सगळं सिंगल बैल असेल तर आदतचा त्याला जोड घ्या. ह्या दोन ते काय सांगितली?
हे दोन्ही पण आदत आहेत.
दोन्ही पण आदत आहे.
हा, त्यांची 51,000.
किंमत काय सांगितली? 51,000 सांगितली. तर आदत आहे, कमी जास्त होईन म्हणते, पाहू शकता तुम्ही.
कमी जादा होईल सौद्यात बसलं का.
एक नंबर आज दादाकडे भारी जोड आहे. आणि तर ही स्पेशल म्हणजे गावरान बैल जोड तुम्ही भरपूर म्हणत असतात आम्हाला गावरान बैल जोड दाखवा.
स्पेशल गावरान जोडी.
आणि सगळ्या कामात चालू आहे,
सगळ्या बोलीत मार्के नाही, काही नाही, काहीच अडचण नाही.
कोणी धरा कामात फुल चालू, कोणी धरा, मार्के नाही, खोड नाही, नड नाही.
हा, कोणी धरा बिंदास.
दाती कसे दादा?
दाती नेटकी समजा जुळलेत.
जुळलेत, नेटकीच जुळलेत पहा. आणि तुम्हाला घ्यायचे असेल तर त्यांना संपर्क नंबर विचारू आपण. तर पाठीमागून बंद दाखवतो तुम्हाला बैल, एक नंबर आहेत पहा. जोड एक नंबर असते त्या दादाकडे, बघा तुम्ही एक नंबर. दादा अजून ह्या जोड्याचं चला आपल्याला सांगा बरं त्यांच्या याची किंमत सांगा ना.
त्यांची किंमत सांगायला 70,000 रुपये.
सांगायला 70,000, देण्या घेण्यात देण्या घेण्यात होईन म्हणते तिकडे तिकडे.
हा, होईन इकडे तिकडे काय.
पण जोड भारी आहे, गावरान जोड आहे, लय भारी जोड आहे, एक नंबर आहे बघा सगळ्या कामाला ना.
जोड लय भारी एकदम, टेन्शनच नाही. सगळ्या कामाला आणलं.
दादा हे आदत आहेत का?
हा, बिगर जाते.
हा, हे बघा आदत बच्चे आहेत यांच्याकडे, आदत बच्चे पण आणि गावरान पण आहेत. आज भरपूर अशा जोड आलेले. दादा हिची काय किंमत सांगितली?
तिची 55,000 फक्त. आज बनवाय जत्रासाठी ऑफर आहे ती.
55,000 फक्त सांगितली. बन्नोमा जत्रासाठी ऑफर आहे. खरं आज जत्रा बी तुम्हाला सांगितलंय सुरुवातीला, आज बन्नोमा जत्रासाठी ऑफर आहे. तर दादा याची किंमत तुम्ही किती सांगितली?
55,000.
55,000 सांगितली. कमी जास्त
होऊ शकते अजून जत्रासाठी काही बी. आज
आज काही पण होऊ शकतंय बघा तुम्ही. आणि दादा ह्या गावरान जोडची काय सांगितली?
हे गावरान जोड साऱ्या कामाला चालू आहे. याची 41,000 रुपये फक्त.
याची 41,000 सांगितली बघा. गावरान जोड आज आवर्जून बघा खरंच. आणि अजून ही पण आहे, हिची काय सांगितली दादा?
हिचे 55,000.
हिची 55,000 सांगितली बघा.
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू, दाताला
दाताला चार चार दात.
चार चार दाती आहे. तर ह्या जोड्या कोणतीही घ्यायची असेल तुम्हाला, गावरान आदत कोणतीही घ्यायची असेल तर दादा नंबर सांगा तुमचा.
8390729789.
तर ह्या जोडीपैकी कोणती जोडी घ्या आणि त्यांना फोन करा. एक नंबर आदत बच्चे गावरान बैल भारी आहेत. तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलतो. तर पहा एक नंबर अशी जोड आहे. तर खरेदी करायची असेल तर विचारू आपण मालकाला कुठले काय आहेत मालक. तर जोडी मागून पुढून बघून घ्या, एक नंबर. आणि दिसण्याला पण एकदम टॉपची बैल जोड आहे. तर या पुढं, बरं झालं जोडीदारच निघले आपले राक्षीची इथं. या सांगा किंमत सांगा, बैल जोडी कशी असली लाजायचं नसतंय बोलायचं. काय किंमत सांगितली सांगा.
सांगायला 1.20.
1 लाख 20,000 सांगितली बघा, 1,20,000 सांगितली.
20,000.
एकदा जोड बघा, एक नंबर आहे. तर दादा घेण्या देण्या टायमाला होईन का काही कमी जादा होईन म्हणतात.
हा, होईना कमी जादा.
तर 1,20,000 सांगितली या जोडीची, तर कमी जास्त होईन. तर दाताला कसं काय?
चार चार आहे कामाला?
सगळी गॅरंटी.
सगळी कामाची गॅरंटी फुल मालकाची आहे. तर मग सांगा तुमचा नंबर.
8551835173.
तर ही जोड घ्यायची असेल तुम्हाला दादासोबत संपर्क करा. आणि गाव सांगा.
राक्षी.
राक्षीचे इथं जवळचे इथं. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आले आपले फॉलोअर्स मंडळी आले. आपले आहेत का? अरे वा, तर ठीक आहे, ठीक आहे. कधी पण आपल्यासाठी तर हजर आहे. तर दादाची जोड आहे. तर व्हिडिओ बघणाऱ्याचे पहिले व्हिडिओ करून टाकून विकणं गरजेचं आहे आपल्याला, कारण काय भरपूर अशी फॉलोअर्स मंडळी भेटत चलती. दादाने एक नंबर बैल जोड आणली. दादा आदत आहे का? आदत आहे. बघा पाठी मागून दाखवतो तुम्हाला, सगळी जोड दाखवतो, एकदा बघून घ्या. एक नंबर अशी बैल जोड आहे. दादा इकायची काय? इकायची. आज बोधेगावच्या बैल बाजारामध्ये इकायला आणली. तर काय किंमत सांगितली?
सांगायला मग सांगितलं 60,000 रुपये.
60,000 सांगितली का? कामाची गॅरंटी वगैरे नाही का?
धरलेलीच नाहीत ना.
म्हणजे गॅरंटी सांगत बुवा, धरलेलं नाही काय नाही. 60,000 किंमत सांगितली, पण एकदम देखणी बैल आहे इथं बघा. आणि व्यवहारात बसलो होईन का?
हा, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईन म्हणते. तर नंबर सांगा दादा मग.
7038466430.
तर बघा हे दादाचे बैल आहेत, घ्यायचे असेल तर संपर्क नंबर दिला आहे. तर आवर्जून त्यांनी कॉल करा आणि जोड घ्या. आणि बोलीत सांगितलेलं आहे त्यांनी तुमचं सगळं बरोबर आहे.
हा, नाही आपण चालूच नाही केले. बाकीचे काही कोड नाही, फक्त आपण चालू नाही केले.
हा, मग बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर ठीक आहे. दादा कुठले आहे?
चकलांबा.
चकलांबीचे का? शेतकरी आहे?
हो, शेतकरी.
ही जोड आणली का?
हो.
तर बघा शेतकऱ्याची जोड आहे, एक नंबर जोड आणलेली आहे. तर खरेदी करायची असेल तर शेतकऱ्याला विचारू काय किंमत वगैरे सांगितली. मारित नाही ना दादा? काय किंमत सांगितली? 80,000. दाताला कशी आहेत?
जुळलेले.
जुळलेली आहेत का? काय व्यवहारात काही घेणं घेणं टायमाला उली तिली होईन म्हणते. सगळ्या कामाची गॅरंटी. खोड नड बघून घ्या किंवा म्हणजे फोनात बघून घ्या म्हणते. तर ठीक आहे, ठीक आहे. तर नंबर सांगा, फोन नंबर.
9325.
9325.
28.
28.
7680.
7680. तर बघा ही जोड घ्यायची असेल तर दादाला संपर्क करा. नमस्कार मंडळी, पाहू शकता तुम्ही आजचा बोधेगावचा बैल बाजार. दादानं येणी जोड इकली. तुमचं नाव सांगा.
कैलास वाकडे.
असं का? येणी एक जोड इकली, केवढी विकली?
इकली 95ला.
95,000ला विकली. त्यांची गावराम बैल जोड आहे. तर तुम्हाला घ्यायची असेल टायरसाठी फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, 3.5 टन.
तर 3.5 टनाची गॅरंटी दिलेली आहे. काय किंमत काय सांगितली?
यांची सांगतो 85.
85,000 सांगितली. देण्या घेण्या टायमाला व्यवहारात कमी जास्त होईल म्हणते. तर दाताला कशी आहे?
जुळलेली.
जुळलेली आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. खोड नड
3.5 टनाची पूर्ण गॅरंटी, फोड नड सगळे आमची.
असं आहे का? तर ठीक आहे, फोन नंबर द्या ना मग.
7776093839.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गावरान बैल जोड लागत असतात तर बघा एक नंबर अशी गावरान बैल जोड आहे. टायरसाठी आहे, माप सगळ्या कामात चालू आहे.
तर मंडळी आज नमस्कार भैया. आज भरपूर अशा जोड्या आलेल्या आहेत. बघू वाघ पाटलाकडे जाऊ. जा अरे, किती आणल्यात बैल जोड्या?
जे हरी. पाच पाच आहेत ना.
हा, पाच.
पाच.
कुठं आहेत मग एवढ्या पाच जोड्या? ही हा आपल्या इकडे दिसते तर कोणते दोन आहेत? हे पण दोन आहेत का? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. काय किंमत सांगितली?
85.
85 सांगितली का? दाताला कसं आहे?
हवारीला आहेत.
हवारीला आहेत का? 85,000 किंमत सांगितली, हवारीला आहे. तर कामाची काही गॅरंटी कसं?
फुल गॅरंटी, फुल.
फुल गॅरंटी, खोड नड सगळी सगळी सगळी.
टायर सकट सगळी आपली. दिसतं का त्यात?
तर बघा एक नंबर जोड आहे. आज वाघ पाटलाकडे आलेलो होतो आपण. तर ही जोडीची सांगितली कारण व्यवहारात कमी जास्त होईन.
होईल ना.
तर ठीक आहे. इकडे आपली हे जोडी सांगा.
ते 75.
75,000 सांगितली. आणि दाताला कशी आहे?
दोन दोन.
दोन दोन दाती आहे. कामाची गॅरंटी?
फुल.
फुल कामाची गॅरंटी आहे. किंमत काय सांगितली?
75,000.
75,000 सांगितली. तो शिंगल आपलाच आहे का?
ते दिला ना.
दिला, शिंगल दिला. बरं ठीक आहे, नंबर सांगा.
9284 83 7971.
हां हां. तर बघा ही एक जोड घ्यायची असेल आणि ही एक जोड घ्यायची असेल तर वाघ पाटलाला फोन करा. तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावचा गुरुवारचा बैल बाजार बघतो. तर भरपूर असा आजचा बोधेगावचा बैल बाजार भरल्याच आणि सगळ्या टॉपच्या बैल जोड आलेल्या आहेत. बघा तुम्ही. आणि गावरान बैल जोड पण आहे यांच्याकडं. विचारू गावरान बैल जोडची पण किंमत. आणि इथं पण टॉपची बैल जोड आहे. दादा या इकडं, काय किंमत सांगितली? अय बाबा,
त्यांचे सांगायला 80,000.
80,000 सांगितली का? दाताला कसं आहे?
6-6.
असं आहे का? सहा सहा दाती आहे. कामाची गॅरंटी?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी आहे. तर किंमत काय सांगितली?
80,000.
80,000 सांगितलेली किंमत बघू शकता. आणि देण्या घेण्याच्या टायमाला कमी जास्त होईन म्हण.
कमी जास्त होईल ना.
तर बघा. आणि दादा आता बघा शेतकरी मित्रांनो, गावरान जोड आहे. गावरान जोड घ्यायची असेल तर दादाला विचारू. काय किंमत सांगितली गावरान जोडची?
त्यांचे सांगायला 65.
सांगायला 65 आहे का?
हो, कमी जास्त होईल ना.
देण्या घेण्या टायमाला दाताला कशी आहे?
6-6.
कामाला दट्ट काय काय हे संपूर्ण गॅरंटी तुमची.
संपूर्ण गॅरंटी त्यांची.
तर ठीक आहे. ह्या जोडीची काय सांगितलं दादा?
त्यांचे सांगायला 90.
सांगायला 90,000 आहे बघा. आणि दाती कसं आहे दादा?
हे जुळलेत.
जुळलेली आहे. तर कामाची गॅरंटी?
हे टायरची गॅरंटी त्यांची.
ठीक आहे ठीक आहे. कमी जास्त व्यवहारात कमी जास्त होईन म्हणतात.
होईल ना सौदा. बसल्यावर काही होईल.
काय बसल्यावर काही पण होईन. ह्या पण जोडीची काय सांगितलं दादा?
त्यांची 1.10.
1.10 सांगितली. आणि ह्या सुट्टा पण भेटन.
याच्यातला सुट्टा भेटेल.
बघा तुम्हाला सुट्टा लागत असेल तर सुट्टा बी बागन. बघा बघून घ्या, जोड एक नंबर जोड आहे. दादा जोडीची किंमत किती सांगितली?
1.10.
1.10 सांगितली. कमी जास्त होईन.
होईल ना.
कामाची गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. दाताला कसं आहे?
जुळलेत ते.
तर जुळत आहे बघा, एक नंबर जोड आहे दादाकड. ही एक जोड आहे, ती एक जोड आहे, पलीकडे एक जोड आहे. दादा नंबर सांगा.
7620 50 57 06.
हम्म, हम्म, हम्म. तर दादा नंबर दिला. गावरान जोड लागत असेल गावरान नंबर आहे, खिल्लार पण आहे आणि टायरचं माप पण आहे यांच्याकडं. नक्की संपर्क करा.